Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
तपोवन परिसरातल्या झाडांना वाचवण्यासाठी वेगवेगळ्या सामाजिक संस्था, संघटना, नाशिककर एकवटलेले आहेत. दररोज या ठिकाणी वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून उपक्रम सुरू आहेत. आज आपण बघतोय की या ठिकाणी नाशिकच्या योग विद्या केंद्राच्या वतीनं योगासनं करत एक वेगळा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातोय. ज्या तपोवन परिसरामध्ये 1800 झाडं कापण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीनं सुरू आहे, त्याच परिसरामध्ये नाशिकचे हे सगळे योग अभ्यासक एकवटले आहेत आणि योगासनं करून एक आगळा वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न होतोय. एक योग झाडांसाठी अशा पद्धतीचा हा संदेश जो आहे तो या ठिकाणी दिला जातोय. हे जे झाडं आहेत ते शहराचे प्राणवायू आहेत आणि या प्राणवायूंना कमी करू नये, उलट त्यांची संख्या वाढवावी आणि एकूणच हा संपूर्ण जो समतोल आहे तो राखला जावा अशा पद्धतीची अपेक्षा या योगासनाच्या माध्यमातून केली जाते. नाशिक योग विद्या केंद्राचे अध्यक्ष देखील आहेत. नेमकी यामागची संकल्पना काय? आज ज्या ठिकाणी हे झाडं कापले जाणार आहेत त्या ठिकाणी आपण योगासनं करतात.
आपण पाहतो आहोत की नाशिक खूप झपाट्याने वाढतंय आणि चारी बाजूला जे आम्ही गंगापूरकडे किंवा इकडे मुंबईच्या बाजूला, पुण्याच्या बाजूला फिरत होतो, जात होतो एक 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी, तेव्हा सगळीकडे नुसते झाडंच झाडं दिसत होते. आज असं झालं आहे की मोठमोठ्या बिल्डिंग त्या ठिकाणी दिसून राहिल्या आहेत आणि त्यामुळे झाडांची संख्या अत्यंत कमी होती आहे. आम्ही खास याचा अभ्यासही केला तेव्हा असं लक्षात आलं की पेठ रोडला काही झाडं लावण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण ते झाडं काही टिकत नाहीत. ते वर्ष 6 महिन्यात ते झाडं पडून जातात. त्याला लावलेले जे कुंपण लावलेले आहेत जाळ्या, त्या 2-3 महिन्यामध्ये कोणीतरी काढून नेतं आणि त्याची काही निगा राहत नाही. <coughs> नाशिकमध्ये हे एक असा भाग आहे की जिथे 2000 एकाच ठिकाणी झाडं आहेत, 1800च्या वर. आणि तो भाग असा आहे की आम्ही आत्ता इथे 1 तासापासून योगासनं करतो आहोत, पण आमच्या असं लक्षात आलं आहे की आम्ही योगासनं केल्यानंतर जो थोडाफार थकवा येतो तो आम्हाला थकवा न येता आम्ही अत्यंत फ्रेश झालेलो आहोत. म्हणजे प्राणवायूचा वापर आपण केला तर कसं आपल्याला ताबडतोब त्याचं फळ मिळतं हे आम्हाला या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. आणि ही फार मोठी
तपोवनात ज्या पद्धतीचा प्रयत्न हे झाडं कापण्याचा सुरू आहे त्या अनुषंगाने तुमचा काय संदेश असणार?
आमचं असं मत आहे की शासनाने याच्यावर कृपया चांगल्या तऱ्हेने विचार करावा.
चांगल्या लोकांचा सल्ला घ्यावा आणि हे झाडं तोडले जाणार नाहीत. साधूंची पण व्यवस्था इथे करता येईल. इथे बराच मोठा परिसर आहे, त्याच्यामध्ये स्वच्छता केली आणि त्यांना जर योग्य तऱ्हेने जागा उपलब्ध करून दिली तर अनेक साधूंची व्यवस्था इथे होऊ शकते. तर झाडं तोडलेच पाहिजे असं काही त्याच्याकरता प्रयत्न करायची गरज नाही. आपण त्याच्याकरता कृपया शासनाने या आमची मदतसुद्धा लोकांची घेऊन इथे स्वच्छता करावी आणि साधू लोकांना हे उपलब्ध करून द्यावी जागा, अशी आमची मनापासून इच्छा आहे. झाडं तोडू नये.
आपण बघतोय की या ठिकाणी योग विद्या केंद्राचे हे सगळे जे स्वयंसेवक आहेत ते या ठिकाणी एकवटलेले आहेत. तपोवनाच्या ज्या भागामध्ये खरं तर 1800 झाडांचा सर्व्हे सुरू आहे आणि हे झाडं कापले जातील की काय अशी भीती व्यक्त केली जाते, त्याच परिसरामध्ये हे सगळे जे योग अभ्यासक आहेत, योग विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि एक योग झाडांसाठी हा संदेश देत या झाडांच्या संवर्धनाची मागणी आता पुढे येऊ लागली आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.